नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, Sanatan Satya चॅनलमध्ये मी नेहमीच तुम्हाला योग्य मार्गदर्शन करत असतो, सत्य मार्गदर्शन करत असतो, तुमच्या मनातील शंकांचं समाधान करत असतो. आजचा विषय जो आहे हा विषय आहे की गुरु परंपरेमधून आलेला मंत्र हा मंत्र श्रेष्ठ की गुरुनी स्वतःच्या मनानं शिष्याला दिलेला मंत्र श्रेष्ठ, आणि हे गुरु परंपरेमधून आलेला मंत्र काय असतो आणि गुरु देतात तो मंत्र काय असतो याच्याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी माझी आपणा सर्वांना एक विनंती आहे की आपलं ध्यानधारणा योग शिबिर प्रत्येक महिन्यामध्ये असतं. ऑगस्ट 2024चं ध्यानधारणा योग शिबिर रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी आहे. या शिबिरामध्ये भक्तीच्या सर्व अवस्था शिकवल्या जातात. सुरक्षा कवच असो, अंगातील वारा असो, दुष्टशक्ती असो, यश मिळत नसो, एकाग्रता होत नसेल, मन अशांत, अशा अनेक गोष्टी इथं शिकवल्या जातात. तर जो खाली फोन नंबर दिला आहे त्यावरती आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करा. सर्वप्रथम हे लक्षात घ्या की गुरु परंपरेतून आलेला मंत्र म्हणजे काय. पहा, आपल्या हिंदू अध्यात्मशास्त्राला हजारो लाखो वर्षाची परंपरा आहे. आता गुरु परंपरेतून आलेला मंत्र म्हणजे पहिला कोणीतरी एक गुरु होता, या गुरुनं शिष्य केला, या शिष्याला मंत्र दिला, शिष्याचा गुरु झाला, गुरुनं पुन्हा शिष्य केला, त्याला मंत्र दिला. म्हणजे हे कडी, ही परंपरा चालत आली की गुरुनं शिष्याला दिला, शिष्यानं परत आपल्या शिष्याला दिला, असं करत करत हजारो वर्षापासून परंपरा चालत येते. आता गुरु परंपरेतील मंत्र म्हणजे हा एकच मंत्र असतो, कॉमन मंत्र असतो. जसं की वारकरी संप्रदायामध्ये रामकृष्ण हरी हा मंत्र आहे, 700-800 वर्षापासून हाच मंत्र चालत आलेला आहे. गुरु आपल्या शिष्याला हाच मंत्र देतो, दुसरा मंत्र नसतो. आणि गुरु स्वतः आपल्या शिष्याला मंत्र देतो म्हणजे काय की गुरु जर जाणकार असतील तर गुरुंना हे समजतं की आपल्या शिष्याला कोणता मंत्र दिला पाहिजे, त्याची भक्ती कोणत्या केंद्रामध्ये आहे, त्याला कोणता मंत्र सूट होईल, कोणता मंत्र त्याचा उद्धार करेल, त्याची भावना, त्याची भक्ती, त्याची श्रद्धा कोणत्या दिशेला आहे, याला अनुसरून ते गुरुमंत्र देत असतात शिष्याला. आता यामध्ये गैरसमज असा आहे की अनेक लोकांना असं वाटतं की गुरु शिष्य परंपरेतून जो मंत्र आला त्याला भरपूर ताकद असेल, कारण त्याच्यावरती अनेक गुरुंनी काम केले, अनेक शिष्यांनी काम केले, म्हणजे त्याला प्रचंड शक्ती असेल. तर असं अजिबात नाही. प्रत्येक मंत्राला शक्ती असतेच, परंतु तो रेडीमेड तुम्हाला मिळाला आणि त्याची शक्ती तुम्हाला प्रदान झाली असं कधीच होणार नाही. आता वारकरी संप्रदायामध्ये रामकृष्ण रामकृष्ण हरी हा मंत्र आहे.
मग तो जपल्यानंतर सगळ्यांचाच उद्धार झाला का, सगळ्यांनाच पांडुरंगाचा अनुभव आला का? तर अजिबात नाही, मुळीच नाही. म्हणजे गुरु परंपरेतला मंत्र असू द्या किंवा गुरुनी स्वतः दिलेला मंत्र असू द्या, याच्यावरती तुम्हाला काम करावं लागेल, श्रद्धा विश्वासानं तुम्हाला ते करावं लागेल, कष्ट सहन करून तुम्हाला ते करावं लागेल. आता गुरु जे मंत्र देतात तो काय विषय असतो? तर तो विषय असा असतो की जर जाणकार गुरु असतील तर त्यांना समजतं की पुढच्या व्यक्तीला कोणता मंत्र दिला पाहिजे, त्याची भक्ती कोणत्या केंद्रामध्ये आहे, त्याची भक्ती जागृत कशी केली पाहिजे, <clears throat> त्याची श्रद्धा विश्वास कोणता दिशेला आहे, कोणता मंत्र त्याचा उद्धार करेल, या भावनेनं गुरु त्याला तो मंत्र देत असतात. म्हणजे अनेक वेळा एकच औषध अनेक रोगावरती नाही कार्य करणार, स्पेशली त्या रोगावरती काही वेगळं औषध द्यावं लागेल. अशा पद्धतीनं या दोन्ही मंत्र असतात, गुरु परंपरेचा असो किंवा गुरु स्वतः देत असो, हे दोन मंत्र असतात. ॲक्च्युली ह्यामध्ये काहीच भेद नाही, दोन्हींची शक्ती तेवढीच आहे, मात्र अभ्यास हा विद्यार्थ्यांना करावा लागेल. आता पहा, जे गुरु परंपरेतून मंत्र आलाय तर काही लोकांचा गैरसमज असतो ना की अनेक गुरुंनी याच्यावरती काम केले मग हा शक्तिशाली झाला असेल. तर आता मी तुम्हाला एक उदाहरण देतो. धरून चाललं की दहावीचं एक मराठीचं पुस्तक आहे आणि गेल्या 4-5 वर्ष ते पुस्तक आहे आणि तेच पुस्तक अभ्यासक्रमामध्ये 5-6 वर्षापासून शिकवलं जाते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखो विद्यार्थ्यांनी त्या पुस्तकाचा अभ्यास केलाय, हजारो शिक्षकांनी ते पुस्तक शिकवले. मग आता दहावीमध्ये एखाद्या विद्यार्थ्यानं, नवीन विद्यार्थ्याने ॲडमिशन घेतलं तर त्यानं नुसतं पुस्तकावर हात ठेवला तर त्याला ते ज्ञान प्राप्त होईल का? बरोबर आहे ना, इतक्या विद्यार्थ्यांनी त्याचा अभ्यास केला म्हटल्यानंतर मग त्याला ज्ञान प्राप्त झालं पाहिजे, होत नाही. त्याला तितक्याच पद्धतीनं अभ्यास करावा लागेल तरच त्याला ज्ञान मिळेल. त्याच पद्धतीनं गुरु परंपरेतील मंत्र असला तरी देखील त्याचा काही उपयोग होत नाही. तुम्हाला ते करावं लागेल, श्रद्धा विश्वासानं करावं लागेल, तुमची भक्ती. अनेक वेळा असे लोक म्हणतात की आमचं लक्ष लागत नाही, लक्ष लागत नाही. घरातील समस्येवरती तुमचं लक्ष लागतं, रात्र रात्र झोप लागत नाही, समस्या लक्षात असतात. TV पाहायला तुमचं लक्ष लागतं, मोबाईल पाहायला तुमचं लक्ष लागतं, इतर विषय सुखामध्ये तुमचं लक्ष लागतं, कुठं पाय दुखतोय, कुठं कंबर दुखते तिथं लक्ष लागतं. परंतु मंत्रामध्ये लक्ष लागतानाच आपल्याला प्रॉब्लेम येत असतो. याचं कारण तुमची श्रद्धा, विश्वास आणि भक्ती नाही. याचा अर्थ तुमच्या लक्षात आला असेल की मंत्र कोणताही असू द्या, जोपर्यंत तो शिष्य प्रामाणिकपणे तो मंत्र जपत नाही, विश्वासानं जपत नाही, तोपर्यंत तो मंत्र कोणीही असो, अगदी देवाने येऊन तुम्हाला मंत्र दिला तरी पण तुम्ही जोपर्यंत श्रद्धा विश्वासानं जपत नाही तोपर्यंत ते होत नाही. भक्ती अशी सहज रस्त्यावरती पडलेली नसते किंवा भक्ती अशी 5-6 महिन्यामध्ये, 1 वर्षामध्ये तुम्ही कोणीतरी सिद्ध पुरुष होता असं कधीच होणार नाही. स्वामी रामतीर्थांचं एक उदाहरण दिलं जातं. स्वामी रामतीर्थ दिवसभर कोणाची तरी वाट पाहायचे आणि रात्र झाली की आकाशाकडे पाहून एखाद्या लहान मुलासारखे रडायचे आणि म्हणायचे, <clears throat> हे परमेश्वरा, आजही तू नाही मिळालास. शबरीची भक्ती असेल, अनेक वेगवेगळ्या भक्तांची भक्ती असेल, ती पहा तुम्ही, ते अक्षरशः त्या भक्तीमध्ये वेडे होऊन गेलेले होते, म्हणून त्यांना ईश्वर प्राप्ती झाली. म्हणून माझं आपणा सर्वांना सांगणं आहे की मंत्र हा प्रत्येक श्रेष्ठच असतो, पण गुरु म्हणजे तुम्हाला एक छोटीशी ठिणगी दिलेली असते त्यांनी अग्नीची, त्याला फुंकर मारून मारून तुम्हाला फार मोठा जाळ, फार मोठा अग्नी निर्माण करायचा असतो. किंवा गुरुनी तुम्हाला एक छोटीशी बी दिलेली असते, ती बी तुम्ही मोठी करायची असते, त्यातून वृक्ष निर्माण करायचा असतो. हे इतकं सहजासहजी होत नाही. त्यामुळं मंत्र हा कोणताही चांगलाच असतो, कोणत्याही मंत्राचा अपमान करू नका, आपल्या गुरूंच्यावरती शंका घेऊ नका, किंवा काही जरी झालं तरी तुम्ही भक्तीसाठी काय करताय, तुम्हाला ईश्वरासाठी किती तळमळ आहे याच्यावरती सर्व डिपेंड आहे. म्हणून भक्ती करत असताना मनापासून भक्ती करा. त्याचबरोबर प्रत्येक व्यक्तीनं गुरुमंत्र आणि दीक्षा घेतलीच पाहिजे. हेच तर मानवी जीवनाचा कल्याणाचा मार्ग आहे. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन दाबा. तसेच ज्यांना ध्यान धारणा योग शिबिराला यायचं आहे किंवा काही लोकांना काही आध्यात्मिक अडचणी विचारायच्या असतील त्यांच्यासाठी हा जो खाली फोन नंबर दिलेला आहे यावरती तुम्ही फोन करा. हा फोन नंबर पूर्णपणे निःशुल्क आहे. जय आदिशक्ती.